सांगली शहरात अवैध गुन्हेगारी आणि तंबाखू तस्करीसारख्या प्रकरणांवर पोलिसांचा सखोल तपास सुरू आहे. अंबडार पोलिसांच्या विभागाच्या विशेष पथकाने केलेल्या कारवाईत तंबाखू तस्करी करणाऱ्या एका इसमाला अटक करण्यात आली असून ही कारवाई मोठ्या प्रमाणावर गाजते आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार सांगली शहर पोलीस उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक हे विशेष पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून सदर कारवाई पार पडली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव नम्रद इस्माल साफी उर्फ सिकंदर वर्षा असे असून त्याला तासगाव तालुक्यातील ताना ताजानी लिगाडे यांच्या घरी अटक करण्यात आली. पोलिसांनी तमरदच्या ताब्यातून एम एच दहा ई ए सदुसष्ट एकोणसत्तर क्रमांकाची कार, सुगंधी तंबाखू साला विक्रीसाठी तयार पाकिटे आणि इतर तस्करीसाठी वापरण्यात आलेले साहित्य जप्त केले. या प्रकरणात विशेष बाब म्हणजे नम्रद इस्माल याच्या नावे कोणतेही वाहन नोंद नाही, तरी देखील तो वाहनांचा वापर तस्करीसाठी करत होता. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार नम्रद इस्माल राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये तंबाखू माल पुरवत असल्याचं समोर आलंय. सदर आरोपीकडून साठवण्यात आलेल्या तंबाखूचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असल्याचं त्याच्या आरोग्यावर होणारा परिणाम गंभीर परिणाम विचारात घेता हा मुद्दा पोलिसांनी गंभीरतेनं हाताळला आहे. पोलिसांनी नम्रदच्या घराची झडती घेत असताना तस्करीशी संबंधित अनेक पुरावे हाती लागले आहेत. या सदर प्रकरणी अंबडार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.